The Daily Update News.
आदिवासी समाजाचा जनआक्रोश मोर्चा यवतमाळ दुमदुमले. प्रतिनिधी सय्यद मतीम. यवतमाळमध्ये दिनांक दहा ऑक्टोबर रोजी अनुसूचित जमातीच्या एस टी यादीत मनमानी समावेशाच्या शासकीय प्रयत्नाविरोधात आज सकल आदिवासी समाजाने यवतमाळ येथे विराट जनआक्रोश क्रांती महामोर्चा काढला. आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीच्या नेतृत्वाखाली निघालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी जय सेवा जय आदिवासीच्या घोषणांनी संपूर्ण यवतमाळ शहर दुमदुमून गेले. समावेशाला तीव्र विरोध आणि निवेदनातील ठळक मुद्दे. इशारा: अनुसूचित जमातीच्या यादीत कोणत्याही नव्या समाजाचा मनमानी समावेश झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कृती समितीने दिला आहे. कुणबी प्रमाणपत्राचा मुद्दा. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या निर्णयामुळे बंजारा समाजाने अनुसूचित जमातीत समावेशासाठी हैदराबाद गॅजेटचा आधार घेतला आहे. गॅजेट असंवैधानिक. समितीनुसार हे गॅजेट अठराशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे नऊ, एकोणवीसशे वीस असंवैधानिक आहे. त्यात ट्राईब असा स्वतंत्र उल्लेख नाही, तर वंडरिंग ट्राईब, भटकी जमात असे शब्द आहेत, जे आदिवासी नव्हे. आदिवासी समाज हा हिंदू समाजाचा भाग नाही. त्यांची संस्कृती, परंपरा, भाषा आणि धार्मिक श्रद्धा स्वतंत्र आहेत. बंजारा समाजाची नोंद हिंदू जात म्हणून असल्याने ते आदिवासी ठरू शकत नाही, असा दावा मोर्चातील वक्त्यांनी केला आहे. संविधानाच्या रक्षणासाठी आदिवासी समाजाचा हा एल्गार महत्त्वपूर्ण ठरला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.